नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. स्वामी माऊलीचा आधार असला तर आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरं जाण्याचं बळ मिळते आणि आशीर्वाद असला तर कोणत्याही कार्यात विजय हा आपलाच असतो. असाच विजय गुरुवर्य विजयानंद स्वामी यांना प्राप्त झाला आहे. स्वामींचा मठ स्थापन करायची त्यांचा संकल्प होता आणि ही त्यांची इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण झाली. हा मठ म्हणजे करीरोड येथील विजयदत्त स्वामी समर्थ मठ. चला तर या सुंदर मठाला आपण भेट देऊया.
गुरु म्हणजे आई वडील. आई वडिलाशिवाय गुरु मानायचा नाही. आमच्यासारख्या उपट सुंबाच्या का पाया पडता? आईने तुम्हाला नऊ महिने उरात बाळगले. जगत गुरु म्हणजे आपले स्वामी. स्वामींना एक नमस्कार केला, विश्वाला नमस्कार होतो.
करी रोडला एक नवीन मठ चालू झालाय, जो बावीस जानेवारी म्हणजे रामाची ज्या दिवशी प्राण प्रतिष्ठापना झाली त्याच दिवशी हा सुंदर मठ आपल्या मुंबईमध्ये अजून एक चालू झालेला आहे.
मठ स्थापन झालाय, त्यासाठी मी श्री भाऊ व त्यांच्या परिवाराचे आभार मानते की त्यांनी आम्हाला दर्शनासाठी इथं सुंदर मठ स्थापन करून दिलाय.
बऱ्याच अडचणी आल्या, म्हणजे सांगू नाही शकणार, पण त्या अडचणी अशा सगळ्या स्वामींनी सोडून घेतल्या आणि एकदा जे स्वामी येऊन स्थापन झाले ते पण
मठामध्ये आल्यानंतर खूपशा इच्छा पूर्ण होतात. मनामध्ये जे जे मागू ते मिळतं.
स्वामींना बोललो असं ऑपरेशन कॅन्सल होते माझं. त्या दिवशी डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टर बोलले ऑपरेशनची काही गरजच नाही.
मला दोनदा नऊ साली कॅन्सर झाला, एकवीस साली कॅन्सर झाला, तेरा तरी किमोतून स्वामीने मला वाचवलंय.
तुम्ही नाही जाऊ शकलास त्यांच्यापर्यंत, ते तुमच्यापाशी येतात. ह्या मठाच्या स्वरूपाने ते माझ्यापाशी आलेत.
कोणत्याही स्वार्थाशिवाय स्वामींची सेवा केली, स्वामी तुम्हाला आपोआप तुम्हाला जे हवंय ते सर्व देतील, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील.
मला खूप छान अनुभव आला इथे. की इथे मला असं वाटलं की स्वामींनी की मी तुझ्यापासून लांब नाही, जवळ आलेलो आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी माझी मुलगी स्वतःहून म्हणली, मम्मी मी आजपासून एकटी कॉलेजला जाणार, एकटी. हीच माझी मोठी खूप प्रचित आहे.
देवाशी बोलायला येते मी आणि खूप छान वाटतं बोलल्यावर, एक वेगळी शक्ती आणि पॉझिटिव्हिटी येते आणि मग थोडं सगळं ठीक आणि इझी वाटायला लागतं लाईफमध्ये.
विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठ हा करीरोड स्टेशनच्या बाजूला डिलाईल रोड बावला मस्जिद समोर महाराष्ट्र हायस्कूल मैदानाच्या बाजूला नवलकर कंपाऊंडमध्ये आहे. या मठाचे वैशिष्ट्य की वड, पिंपळ आणि औदुंबर यांच्या त्रिकोणामध्ये स्वामी विराजमान आहेत. मठामध्ये स्वामी भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि स्वामींचे दर्शन घेतल्यावर प्रसन्न वाटते. मठामध्ये स्वामींबरोबरच गणपती आणि श्रीरामही विराजमान आहेत. गुरुवारी मठामध्ये स्वामी भक्त मोठ्या संख्येने येतात.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दर गुरुवारी आपल्या या मठामध्ये आरती होते साडेसात वाजता, स्वामींचा जय जयकार होतो आणि त्यानंतर सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ मिळतो. इतकं पावित्र्य आणि इतकं सुंदर भक्तिमय वातावरण असतं इकडे की ज्याच्यामुळे सगळ्या भक्तांना स्वामींच्या दर्शनाचा, पूजा अर्चेचा लाभ घेता येतो. फक्त गुरुवारीच असं नाही, इतरही दिवशी आपला मठ उघडा असतो, स्वामी असतात दर्शनासाठी. प्रचंड पावित्र्य आणि खूप काय म्हणूया सकारात्मक असलेली अशी ही पवित्र जागा आहे. तर सर्व स्वामी भक्तांना माझी हीच विनंती आहे की या आणि स्वामींच्या दर्शनाचा लाभ घ्या.
एकदम मनापासून जेव्हा देवाचं नाव येतं तेव्हा ह्या जागेवर आणि भाईंकडे यायची खूप इच्छा होते. कुठेही आयुष्यात असं वाटलं की कुठेच काय बरोबर होत नाही आहे, तेव्हा इथे आल्यावर असं मार्गदर्शन मिळतं आणि खूप छान वाटतं मनाला. तर काय नाही, फक्त देवाशी बोलायला येते मी आणि खूप छान वाटतं बोलल्यावर. एक वेगळी शक्ती आणि पॉझिटिव्हिटी येते आणि मग थोडं सगळं ठीक आणि इझी वाटायला लागतं लाईफमध्ये जे पण हार्ड आहे. तर हां, मला आवडतं इथे यायला आणि भाईंबरोबर वेळ घालवायला आणि त्यांच्याशी बोलायला आणि देवाशी बोलायला. इकडे कनेक्टेड वाटतं देवाशी. ह्या ही प्लेस खूप पॉझिटिव्ह वाटते मला.
या आमच्या परिसरामध्ये अशा स्वामीचं कोणतंही स्थान किंवा कोणतंही मंदिर तिथे प्रकट व्हावं अशी आमची बरेच दिवसाची एक अपेक्षा होती. ती स्वामीच्या पुण्यानं आमची पावन झाली. आमच्या मनाला कितीतरी समाधान वाटलं. मी चाळीस वर्षाच्या कालखंडापासून इथं वास्तव्य असत, जे मला मिळालं नाही तर आज या ठिकाणी एक महिना पंधरा सोळा दिवस स्वामीचं आगमन झाल्यापासून झालं, त्याच्यामध्ये जे मला मिळालं नाही ते स्वामीच्या पुण्यानं मला त्या ठिकाणी समाधान मिळालं, मी धन्य झालो. असंच या ठिकाणी भाविक येणाऱ्या बालगोपालांना अशी स्वामीजवळ श्रद्धा त्या ठिकाणी निर्माण व्हावी आणि स्वामीची शक्ती प्रत्येक भक्तांनी त्या ठिकाणी प्रकट करून घ्यावी.
हा स्वामी मठ स्वामी समर्थ अध्यात्म परिवारचे आमचे गुरुवर्य हरिओमजी लोकरे यांच्या चार तप म्हणजे चाळीस वर्षापासूनची असणारी इच्छा भाईंची, भाई जेव्हा आजारी पडले त्यावेळेला भाईंना असं वाटलं जर मला घरात घेऊन जायचं असेल स्वामी तर माझ्याकडून भव्य दिव्य असं तुमचं कार्य करून घ्या. ते आज हे कार्य ह्या मठाच्या रूपात आम्हाला दिसतोय.
मला इतका आनंद होतोय की मा इथे मठ इथे झाला तो मला खूप म्हणजे खूपच म्हणजे खूप भारी वाटलं. कारण आम्हाला इथे इकडे नाही तिकडे जा जावं लागायचं परेलला वगैरे, चिंचपोकळीला वगैरे, पण इथे इथे मठ स्वामी स्थापन झाले ना, त्याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे खूपच इतकं बरं वाटलं ना की मी नेहमी रोज सकाळ संध्याकाळ मी नेहमी दर्शनाला येते, दर्शन घेऊन जाते.
ॲक्च्युली आमची फ्रेंडशिप जी आहे गेल्या सात वर्षापासून आहे. पण म्हणजे मलाही माहिती नव्हतं की ही एक स्वामी भक्त आहे. मी स्वामी भक्त आहेच, पण टू बी फ्रँक, जेव्हा मी ऑफिसमध्ये री एंटर म्हणजे नवीन एंट्री झाली तेव्हा हिचा स्वभाव थोडा वेगळा होता, माझा वेगळा. मला असं बोलायला वगैरे आवडतं. मी हिला ओळखू लागले तेव्हा मला कळालं की हो नाही म्हणजे हिचा डिफरंट एक स्वभाव आहे आणि मनाने खूप खूप छान आहे. आणि हे स्वामींनी ओळख स्वा नाही म्हणजे मला म्हणायचं की हे स्वामींनी हिची माझ्याशी भेट घालून दिली. मला हे एवढंच सांगायचं आहे, कारण कुठे ना कुठे कोण ना कोण असं भेटतंच माझ्या लाईफमध्ये की कोण ना कोण स्वामी भक्त मला भेटतोच. म्हणजे मी कुठेही जाऊन देत आणि ती व्यक्ती नेमकी स्वामींची भक्त असते.
माहीत नाही कशी, पण मी त्यांच्यामध्ये गुंतत गेली, सेवा करत गेली, ते माझ्याकडून सेवा करत गेले. एवढंच आता कळतं, काही असेल सुख दुःख फक्त स्वामींच्या चरणी आहे बस, बाकी काय नाही. काही आलं पहिलं स्वामींचा हाक जाते, नंतर दुसरं काही घडतं. ह्या मठाचं वैशिष्ट्य म्हणजे माझ्यासाठी महत्त्व ह्या कारणाने आहे, कारण छोटी मुलगी असल्यामुळे मला मठात आपल्या बा इतर मठात जाता येत नव्हतं. म्हणजे घरचं आवरून निघायचं खूप खूप हॅक्टिव्ह व्हायचं. मग ते गिल्ट राहायची, अरे आज गुरुवार आहे, आज मठात जायला नाही मिळालं. आणि ज्या गुरुवारी हा गिल्ट आला त्याच्या पुढच्या गुरुवारी मला या मठाची माहिती कळाली की ऑफिसमधून जाताना ऑन the way तुझ्या तुझ्यासाठी महाराज आलेत. ही जी भावना होती ना माझ्या मनात, ती खूप सुखद होती आणि मी नाही एक्सप्रेस करू शकत ती गोष्ट की बघ तू नाही वेळ काढू शकली, पण महाराजांनी तुला वेळ दिला की तू ये आणि दर्शन घे.
स्वामी समर्थ विजयदत्त मठ म्हणजे म्हणजे आदराचं स्थान. या मठामध्ये आल्यानंतर खूपशा इच्छा पूर्ण होतात. मनामध्ये जे जे मागू ते मिळतं, म्हणून आम्हाला खूप निष्ठा आहे. मी पारायण बोललेले, माझं पारायण झालं. कुठल्याही संकटामध्ये त्यांना हाक मारली तर आम्हाला त्याची प्रचिती येते.
स्वामींची लीला अलौकिक आहे. कोणी असं नाही आहे की ज्यांना स्वामींचा प्रत्यय आला नाही आहे. खूप खूप कृपा आहे. आणि मठात म्हटलं तर रोज सकाळी यायची इच्छा होतेच, स्वामी घेऊनच येतात. स्वामी सदैव पाठीशी आहेतच, असतील नेहमीच, हीच आपली आशा आहे. श्री स्वामी समर्थ.
मला कळालेलं की इथे आपला करीरोड स्टेशनच्या इथे एक स्वामी मठ तयार झाला आहे. सो त्याच्यासाठी मी आणि माझ्या दोन मैत्रिणी आम्ही अचानक स्वामी मठ बघायला म्हणून आलो. मी घरामध्ये कोण नव्हतं तर घराला लॉक लावून मी इथे आली. इथे आली मी स्वामी मठामध्ये, तेव्हा मला बा इथून बाहेर जावंसंच वाटत नव्हतं. नंतर आम्ही थोडा वेळ बराच वेळ बसलो आणि मग त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. घरी मी गेली आणि त्याच्या नेक्स्ट डेला ऑफिसला जाताना मी घराला लॉक लावायचा होता, बट मला ना चावी सापडत नव्हती. मग मी ऑफिसला गेले आणि मी आठवते, अरे माझी चावी कुठे गेली करून. नंतर ऑफिसमध्ये गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझी चावी स्वामी मठात राहिली आहे. आणि माझं बऱ्याच दिवसांपासून असं विचार होता की मला घर घ्यायचं आहे करून. आणि त्यानंतर मग मी मठामध्ये कौस्तुभ म्हणून आहे, त्याला मी बोलली, अरे माझी चावी मठामध्ये राहिली आहे, सो ती जरा तुझ्याकडे ठेव. तर त्याने तो म मॅसेज मठामध्ये अजून एक दुसरा मुलगा असतो, त्याला तो मॅसेज फॉरवर्ड केला. आणि त्याला माहीत नव्हतं की माझी, त्याला सांगितलेलं होतं की माझी चावी स्वतःकडे ठेवून द्यायला, बट त्याने ती चावी स्वामी मठामध्ये स्वामींच्या मूर्तीच्या जवळ ठेवली. आणि संध्याकाळी मी जेव्हा चावी घ्यायला आली तेव्हा बघितले तर माझी चावी ती स्वामींच्या मूर्तीच्या इथे होती. त्यामुळे मला त्यातूनच स्वामींनी संदेश दिला की तुझं जे स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे.
माझ्या हाताचा अचानक प्रॉब्लेम झाला, मला लांब जाता येत नव्हतं आणि मी इथे फिजिओथेरपीला येत होते आणि अचानक मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं की इथे मठ आहे आणि मी त्या दिवसापासून इथे यायला लागले आणि मला खूप छान अनुभव आला इथे की इथे मला असं वाटलं की स्वामींनी की मी तुझ्यापासून लांब नाही, जवळ आलेलो आहे. त्यामुळे आता मी नेहमी इथे मठात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मला समाधान मिळत नाही आणि दर गुरुवारी आरतीला पण मी येते, न न चुकता अगदी ते स्वामी बोलवूनच घेतात इथे.
काय नाही, मी त्या दिवशी एक दिवस टेन्शनमध्ये होतो, जरा माझं ऑपरेशनचं होतं. मी असंच मठात येऊन पहिल्यांदाच मठात आलतो. त्या दिवशी मी बोललो स्वामींना, असं असं माझं ऑपरेशन कॅन्सल होते, जरा माझी अडचण आहे. आणि दुसऱ्या दिवशी मला त्याचा फरक आला. डॉक्टरनी मला पावणे दोन लाख रुपये खर्च सांगितला होता ऑपरेशनचा आणि माझं ऑपरेशन कॅन्सल झालं. त्या दिवशी मी ज्या दिवशी मठात आलो, स्वामींना बोललो असं कॅ ऑपरेशन कॅन्सल होते माझं. त्या दिवशी डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टर बोलले ऑपरेशनची काही गरजच नाही.
स्वामी समर्थ महाराज की जय.
त्यामुळे त्या दिवशीपासून मी रोज मठात येतो.
माझा एक ऑफिसचा प्रॉब्लेम झालेला, जो डेटा बॅकअप असतो ना तो मिस झालेला, तर माझा होतच नव्हता. मला हंड्रेड पर्सेंट नाही होणार असं सांगितलेलं. त्यानंतर मी स्वामींकडे इथे मठात येऊन सांगितलं माझं हे काम झालं तर माझी जी इच्छा होईल मी करेल. तर माझा तो हंड्रेड पर्सेंट झाला आणि मला ते ॲक्सेप्टेबल पण नव्हतं की होईल असं, पण ते एकदम हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल झालं आणि मला बॅकअप पण सगळं भेटलं जे भेटणार नव्हतं ते. आणि मी इथे डेली येते मठात, खूप मला बरं वाटते म्हणून डेली माझा एक फिक्स टायमिंग आहे, म्हणजे पुढे मागे करून डेली मी मठात येते. या.
खूप अशा गोष्टी आहेत की स्वामींनी मला दाखवून दिल्यात की कुठल्याही अडचणीत त्यांनी माझ्या पाठीशी उभे राहिलेत. तसंच माझ्या मुलीबद्दल मी सांगते, माझी मुलगी खूप घाबरायची एकटी जायला, प्रवास करायला, म्हणजे ती नाहीच म्हणायची. आम्हीच तिला दहावीला असताना शाळेत सोडायचो, कॉलेजला असताना पण कोणतरी जायचं तिच्या पाठीशी. पण एक दिवस माझ्याकडे ना अचानक असे ह्या ह्याच्या सांगून त्याच्या सांगून माझ्याकडे स्वामींचे पादुका घरी आल्या मैत्रिणीच्या सोबत की तू मा तुझ्या घरी घेऊन जा, तुझ्या घरी घेऊन जा. मी आणल्या आणि ज्या दिवशी माझ्या घरी स्वामींचे पादुका आणल्या, पूजा झाल्या, पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी माझी मुलगी स्वतःहून म्हणली, मम्मी मी आजपासून एकटी कॉलेजला जाणार, एकटी. हीच माझी मोठी खूप प्रचिती आहे.
मठाचे प्रमुख गुरुवर्य विजयानंद हे आध्यात्मिक घराण्यातील असून स्वामींवर प्रचंड निष्ठा आणि स्वामी मठ स्थापन करण्याची इच्छा यामुळेच स्वामींनी त्यांचे हे स्वप्न पूर्ण केले. विजयानंद हे आध्यात्मिकतेचे प्रेरक असून त्यांच्या स्वामीभक्तीमुळे मठात एक स्वामी भक्तांचा परिवार तयार झाला आहे.
या मठाची संकल्पना खूप आजारी पडलो होतो, त्यानंतर स्वामींनी मला जीवदान दिलं. त्यामुळे मी सांगितलं होतं की आता जर मला जीवदान देताय तर भव्य दिव्य अशी आपली वास्तू होऊ द्या. मग मा-, मुलांना संकेत आले स्वामीच्या अशा अशा मठाबद्दल. मला कधी स्वामी संकेत देत नाही, स्वामी माझ्याशी बोलत नाही, मला कुठल्याही देवतांचा दृष्टांत नाही आहे. उगीच स्वामी माझ्याशी बोलतात, मला हा देवप्रसाद नाही, ही, अ, असला अपभ्रंश मी कदा करतच नाही आणि स्वामी माझ्याशी बोलतात वगैरे नाही. मी स्वामीशी बोलतो प्रामाणिकपणे. कोणीही स्वामीशी बोललं त्याची मनोकामना सिद्धीच जाते, आणि पण प्रामाणिकपणा पाहिजे आणि तो प्रामाणिकपणा स्वामींनीच मला दिलाय. आणि त्याप्रमाणे ह्या मठाची स्थापना, स्थापना म्हणण्यापेक्षा की स्वामींनी निवडली आहे, कारण का इथे औदुंबर आहे, इथे व वट पिंप वटवृक्ष आहे आणि तिथे पिंपळ आहे. हा त्रिवेणी त्रिकोण आहे, त्या त्रिकोणात स्वामी बसलेत. ही, ही स्वामींची इच्छा आणि आम्ही स्वामींच्या इच्छेतच ही इच्छा, स्वामींची इच्छा तीच आमची इच्छा, स्वामींची इच्छा तर तोच आमचा प्रसाद, असं म्हणून या मठाचं अर्धवट बांधकाम आहे. आणि याच्या पुढे आपल्या मठात जशी प्रतिमा दिसते तशी एक भव्य दिव्य मूर्ती बसणार आहे आणि ती स्वामींच्या इच्छेने बसणार. आपण प्रयत्न करतोय आणि आतापर्यंत बसल्यापासून जी लोकांची रेग आहे ते तुम्ही बघताच आहे. आणि कुठल्याही आपण कुठल्याही गोष्टीचं दुकान मांडलेलं नाही आणि सोम माजवलेलं नाही लोकाला. आज सर्व सुखी आहेत लोक, पण त्यांना मानसिक शांती नाही आणि ते मानसिक स्वामी आपले स्वामी देतात. औदुंबराच्या झाडाखाली माझं स्थान असावं अशी स्वामींची पण इच्छा आहे आणि त्या इच्छा इच्छेप्रमाणे हे सगळं घडलेलं आहे, त्यांची कृपा आहे. आणि या प्रत्येक क्षणाचा मी आनंद घेतोय. ज्या भक्तगणांच्या चेहऱ्यावर आनंद बघून मला आणखी आनंद द्विगुणित होतो.
अभिविनय महारुद्र हनुमान मंदिर आहे, ते त्यांचं मूळ स्थान. त्या स्थानातून त्यांना प्रेरणा मिळाली आमचे गुरु, आमचे आम्ही गुरुजी हरिओमजी भाईंना. त्या प्रेरणेतून या मठाची स्थापना त्याच त्याच वेळी खरी स्थापना झाली होती. आता फक्त स्वामींनी एक एक गोष्टी करून आपल्या करून घेतल्या. मग त्रिशूळ बिल्डिंगमध्ये पाचव्या त्याचा व्यवस्थित त्यावेळी त्याला नावा नावारूपाला आला. आणि आता खऱ्या अर्थाने स्वामींची इच्छा ह्या ह्या जे आज लौकिक नावलौकिक बघतो आपण या नवलकर कंपाऊंडमध्ये आज स्वामी वसले, ही स्वामींची मुळापासूनची हे होती की माझी इच्छा होती या औदुंबर स्थानी मी विसावं आणि त्यांच्या कृपेने सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि सर्व स्वामी परिवाराने, जो आमचा अध्यात्म परिवार आहे, त्यांनी सगळ्यांनी या गोष्टीच्या संकल्पना हे दिलं आणि स्वामीने हे कार्य करून घेतलं.
श्री स्वामी समर्थ. आज आम्ही विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठ, करीरोड इथे आम्हाला या या- येण्याची संधी मिळाली आहे. म्हणजे स्वामी कृपाच झाली आमच्यावर आणि भाईंचा वरदहस्त आहेच आमच्यावर. पण हा मुंबईच्या अतिशय मध्यवर्ती ठिकाणी हा मठ असल्याने ही स्वामींची कृपाच म्हणायची की इथे त्यांचा मठ स्थापन झाला. त्यांची स्वतःचीच इच्छा असणार मठ स्थापन करून घ्यायची. तर इथे आल्यावर आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. मी सहकुटुंब सहपरिवार आलो आहे आज इथे आणि भाईंची कृपादृष्टी आहेच आमच्यावर.
इथे येणारा प्रत्येक व्यक्ती खूप भावूक होतो की प्रत्येकजण रडतं खूप, मनातून आतून त्यांच्या भावना जागृत होतात. त्याच्या मागे खूप साऱ्या गोष्टी आहेत. भाई हे सायन्स मानणारे आहेत, अध्यात्मासोबत सायन्स मानतात. त्याच्यामुळे भाईंनी जेव्हा या चार हजार विटा आहेत या मठाच्या, या चार हजार विठां विटांवर जेव्हा ट्रक आलं विटांचं, त्यानंतर विटा उतरवल्यावर प्रत्येक विटेवर श्री स्वामी समर्थ हे नाव लिहिलेलं आहे. त्याचबरोबर इथे जो सिमेंटचा जो थर असतो विटांमध्ये लावायचा आणि खाली कोब्यासाठी, त्यामध्ये विभूती टाकलेली आहे. अशा अध्यात्म आणि सायन्स हे जे फिलिंग आहे, सायन्स ही एक अगरबत्ती आहे आणि सुगंध हा अध्यात्म आहे, हे भाईंचं वाक्य आहे. आणि सायन्स आणि अध्यात्म ह्याचं कॉम्बिनेशन असलेलं हे भाईंची विचारसरणीचं प्रसार होणारं हे मठ.
श्री स्वामी समर्थ. हे आज जो स्वामी समर्थाचा मठ इथे स्थापन केला आहे, या स्थापनेपासून जेव्हा सर्वप्रथम मी इथे आलो तेव्हा मला इथे ज्या स्वामींचं वास्तव्य असलेला इथे अनुभव आलेला आहे आणि त्यानुसार मी दर गुरुवारी न चुकता या स्वामींच्या मठात येत आहे. स्वामींच्या बद्दल जे श्रीला साक्षात झालं त्या अनुसार त्या स्वामींचं इथे त्यांनी मठ स्थापन केलं आहे आणि हा महाराष्ट्र हायस्कूल या मैदानामध्ये पूर्ण स्वामीमय वातावरण झालेलं आहे.
या ठिकाणी विजयदत्त स्वामी समर्थ मठ या ठिकाणी स्थापन झाला आणि खरोखर आज आम्हाला खूप आनंद झाला की आज या ठिकाणी मुंबईमध्ये नवलकर कंपाऊंड हे नाव आज पूर्ण दादरला जरी विचारलात नवलकर कंपाऊंड कुठे आहे तर त्या स्वामी विवेक स्वामी समर्थ मठ या ठिकाणी उभारलाय. खरोखर आमचा रहिवाशांच्या वतीने खरोखर तुमचे आभार मानतो आणि खरोखर आम्हाला स्वामींचं दर्शन मिळालं हेच खरोखर आमचं भाग्य आहे.
आज आम्हाला इथे हा जो मठ म्हणजे साक्षात जसं म्हणजे चमत्कार झाल्यासारखाच झालेला आहे आणि जसं म्हणजे स्वामी असं आपल्याला असं वाटतं काय माहिती आपल्या घरातच आहे असं म्हणजे अनुभव आपल्याला आलेला आहे. जसं म्हणजे आम्ही लोकांना आता सांगतच जातोय की आमच्या इथे डिलाय रोडला स्वामी समर्थ हा मठ म्हणजे स्थापन झालेला आहे असं.
स्वामींना महा महादेवांचं स्वरूप दिलेलं आहे आणि अति सुंदर खूप छान असे स्वामी दिसतात महादेवांच्या स्वरूपामध्ये. आणि आज जी गर्दी तुम्हाला दिसते आहे ती गर्दी आज पूर्णपणे गुरुवारची गर्दी आहे. गुरुवारी खूप खूप गर्दी असते इथे, दर्शन भाविक येतात, दर्शन घेतात आणि आनंद उत्सव ते दर गुरुवारी साजरा होतो आणि प्रत्येक गोष्ट स्वामी करतात आणि स्वामी करून घेतात. आणि आमची हीच इच्छा स्वामींकडे, स्वामी राया तुम्ही आमच्याकडून करून घ्या आणि तुमचा आशीर्वाद सदैव भाविकांवरती सदैव तुमचा आशीर्वाद राहून दे अशी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ.
अशा या स्वामींच्या मठामध्ये सर्व स्वामी भक्त गुण्यागोविंदाने एकत्र येऊन स्वामी भक्ती करतात. येथे नामस्मरण आणि आरतीही सुंदर होते. यामध्ये सर्वजण तल्लीन होऊन जातात.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय देवा जय स्वामी समर्था दत्त गुरु राया. परब्रह्म परिपूर्ण जया आरतीचा छाया. सुवर्णता तीर्थांचारती ओवाळू तुझला. पंच प्राण हे स्वामींची वाहू पद कमला. हृदयागणी तव मूर्ती विराजे षोडश दळ कमळी, कृपा दृष्टीने बाळाचिया आपुल्या सांभाळी. स्वामी नामे होत गर्जना ऐका दाही दिशा. जय जय तारे ध्वजा फडकला ये दोन्ही आकाशा. पुष्पवृष्टीचा रंग सोहळा ऐका देव मुनीश्वर आशिष देशी स्वामींच्या बाळा. जय देवा जय स्वामी समर्था दत्त गुरु राया. परब्रह्म परिपूर्ण तेजया आरतीच्या छाया. सतरावीचा जीवन कलेचे अमृत तू देशी. योगदान ते देऊनी भक्ता आपुल्या तोषविती. करू कृपेचा औदुंबर मजवरती छाया. गुरुमाया तो तुझविन देवा कोण करी माया. हरी कृपेची गंगाई स्वामी रूपानी. कन्या करी अलक्ष मुद्रा नेत्र कटाक्षानी. हृदयांतरीचा कोटी महायज्ञ होई. अखंड जीवन स्वामी समर्पण नामाहुती देई. स्मरण जिते तव चरण पूजा हे स्वामी देवा. विश्वनाथ हा तुम्हा कृपेचा मागे हा ठेवा. जय देवा जय स्वामी समर्था दत्त गुरु राया. परिब्रह्म परिपूर्ण तेजया आरतीचा छाया.
या मठातील स्वामीमय वातावरण आणि विजयानंद यांच्या परिवाराची स्वामीभक्ती आणि भक्तांबरोबर असलेले प्रेमळ नाते यामुळे भाविकांची संख्या वाढतच आहे. दर गुरुवारी भक्त आवर्जून महाप्रसादाचा लाभ घेतात.
भाईंना म्हणजे माझे वडील, त्यांना आमच्या जन्मा अगोदरपासून स्वामी समर्थांचं वेड होतं किंवा ते स्वामी समर्थांची भक्ती करत. म्हणजे हे अख्ख्या एरियाला कोणाला माहिती नाही आहे की हे स्वामी म्हणजे कोण होते किंवा काय कुठून. आणि हे भाईंकडनं आम्हाला स्वामींची भक्ती करायला संस्कार घडले स्वामी भाईंकडूनच. आता हा जो मठ स्थापन करण्यासाठी जे काही आम्हाला अडीअडचणी आल्या, पण स्वामी संकेत देतच होते. स्वामी संकट देतात आणि स्वामी स्वतःच संकट सोडून घेतात. एक्झॅक्टली हेच आहे स्वामींकडून. तर भाई, श्रीओम, सुदर्शन, माझी फॅमिली पूर्ण मठा म्हणजे मठ स्थापन करायचा किंवा मठाबद्दल आपल्याला कुठली संकल्पना आहे ही स्वामी संकेत देऊनच आम्ही पुढे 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 इथपर्यंत आलो आहोत. जवळजवळ तीन एक वर्ष झाली आम्हाला मठ स्थापन करायचा होता आणि बऱ्याच अडचणी आल्या, म्हणजे सांगू नाही शकणार, पण त्या अडचणी अशा सगळ्या स्वामींनी सोडून घेतल्या आणि एकदा जे स्वामी येऊन स्थापन झाले, ते पण औदुंबर, उंबर, वड, पिंपळमध्ये सगळ्यांमध्ये स्वामी स्थापन झाले. आणि आता तुम्ही पाहतच आहात की स्वामींचा हा जो भक्त परिवार आहे जो वाढत चाललाय, तर छान वाटतंय. स्वामी सगळी सेवा करून घेतात आहे, सगळं काही स्वामीच करतात आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, मी तुमचा तन्मय पाटेकर आणि आज मी आलेलो आहे, म्हणजे मी दर गुरुवारीच येतो आपल्या जवळच्याच म्हणजे करी रोडला अ, एक नवीन मठ चालू झाला आहे, जो बावीस जानेवारी अ, म्हणजे रामाची ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठापना झाली त्याच दिवशी हा सुंदर मठ अ, आपल्या मुंबईमध्ये अजून एक अ, चालू झालेला आहे. विजयदत्त अ, श्री स्वामी समर्थ मठ या मठाचं नाव आहे आणि फारसं लांब नाहीये, करीरोड स्टेशनच्या अगदी बाजूला आहे, महाराष्ट्र हायस्कूल या ग्राउंडमध्ये आहे. सर्वांनी नक्की एकदा या आणि खूप प्रसन्न वाटतंय, खूप अ, वेगळेपण आहे या मठामध्ये. स्वामींची वेगवेगळी रूपं तुम्हाला इथे बघायला भेटतील आणि माझं मन अगदी भारावून जातं. मला कधीही निशंक व्हायचं असेल तर मी नेहमी या मठात येतोय आणि मला या मठाची ओढ लागली असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओ या मठातल्या बघितल्या असतील आणि अनायासे मी कधी या रोडने जात वगैरे असेल तर माझी पावलं आपोआप वळतात. तुमचीही वळावी आणि तुम्ही एकदा इकडे नक्की या आणि तुम्ही एकदा आल्यानंतर मला पुन्हा सांगायला नाही लागणार की या मठात तुम्हाला यायचंय.
आमच्या नवलकर कंपाऊंडमध्ये स्वामींचं आगमन झालेलं आम्हाला खूप प्रसन्न वाटलं आहे आम्हाला. आणि दर गुरुवारी आरती होते इथे, त्यामुळे खूपच प्रसन्न आमच्या आमच्या म्हणजे नवलकर कंपाऊंडमध्ये आल्यामुळे खूपच आमच्या नवलकर कंपाऊंडला भरभराव एकदम हे झालं आहे. त्यामुळे आम्हाला खूपच छान वाटतं इथे, आता प्रसन्न वाटतं आरतीला आल्यामुळे.
मी खूप दिवसापासून यायचं यायचं म्हणते, माझी तब्येत बिघडल्यामुळं मला काही येता आलं नाही. मग शेवटी मला माझं ऑपरेशन करावं लागलं पायाचं. माझ्या पायावरचं माझ्या बोटावर निभवलं आणि रोज मी स्वामींकडे येण्याचा प्रयत्न करत होते, पण शेवटी स्वामींनी मला स्वतःहून इकडं घेऊन आले आज आणि मी स्वतः चालत आले स्वामींकडं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामींचा मठ इथे आलाय ना तेव्हा मला खूप आनंद झाला, कारण का मला दम लागतो, लांब कुठे जाता येत नाही, पण इथे आल्यामुळे खूप आनंद. मला दोनदा नऊ साली कॅन्सर झाला, एकवीस साली कॅन्सर झाला, तेरा तरी किमोतून स्वामीने मला वाचवलंय आणि मी नॉर्मल माणसारखी सगळं घरात काम करते, पण स्वामींचा जप इतका असतो, माझ्या घरात सगळं स्वामींचं वातावरण आहे आणि माहेरी पण स्वामींचं वातावरण आहे, त्यामुळे मला खूप असं इथे बांधला ना मठ, इतकं आनंद झाला, मला झेपत नाही तरी मी इथे येते.
आणि हा जो क्षण आज मी बघते ह्या मठामध्ये, ज्या ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास तोच आज पूर्ण झालेला आहे. आणि जे काही वाटायचं कुठल्याही देवळात गेल्यावरती की आपण हे किती भाग्यवान आहेत की ह्यांना सेवा करायला मिळते आहे, आपल्याला स्वामी कधी असा क्षण येणार. आणि आज फक्त बघूनच इतका आनंद होतो आहे की ह्या जन्माचं सार्थक झालं आहे. आज ह्या मठाने काय दिलं नाही किंवा काय मिळणार नाही हा प्रश्नच उरत नाहीये, कारण इतकं भरभरून दिलं आहे ना, अजून स्थापनाही झाली नाही, फक्त ह्या विटा रचल्या आहेत आणि हा ही आपल्याला आलेली प्रचिती आहे. आता हे भव्य दिव्य होणार म्हणजे होणारच आहे आणि स्वामी साक्षात इथे बसलेले आहेत आणि मी मला जन्मोजन्मी स्वामींची सेवा, भाईंची सेवा करता यावी ही स्वामीचरणी प्रार्थना.
या मठाचे प्रमुख गुरुवर्य विजयानंद यांचे स्वामींचा भव्य मठ करण्याचे स्वप्न स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
आयुष्यात काहीही नसलं तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा प्रेमाचा हात सदैव आपल्या डोक्यावर असायला पाहिजे. पाहिलेत ना, स्वामी भक्तांसाठी करीरोड येथील विजयदत्त स्वामी समर्थ मठामध्ये विराजमान झाले. हा मठ तर तुम्हाला नक्की आवडला असेल. आमच्या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या छान छान कमेंट नक्की द्या. असाच एक सुंदर मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.